कॉलेजच्या आवारामध्ये कुठलाही धार्मिक कुठलंही धार्मिक कार्य राहू द्या.
काय college आवारामध्ये? धार्मिक नाहीच आहे ना.
ऐकून घ्या, ऐकून घ्या,
थांब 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 आदित्य,
पोलाइटली या सगळ्या गोष्टी ऐका.
एकदम शांत.
मुस्लिम असेल, Buddhist असेल, शीख असेल, ईसाई असेल, कुणी असेल, तुमच्या RSS चा एजेंडा काय? मागं उभा राहा नीट.
काहीच नाही अजेंडा, अजेंडा काहीच नाही.
थांब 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 आदित्य, आदित्य.
सरक साईडला हो, इकडे साईडला हो. अजेंडा काय तुमचा? धार्मिक करण्याचा अजेंडा आहे ना तुमचा?
देश एकत्र यावं,
काही देश एकत्र यावा नाही. त्या तुमच्या पॉलिसी जे ना सगळ्या सगळ्या तुम्ही ताबडतोब बंद करायच्या या.
देशाची उन्नती व्हावी.
कळलं का? जर हे तुमच्याकडनं बंद होत नसेल तर दोन मिनिटांमध्ये तुमचं वातावरण दाखवतो मी तुम्हाला. थांबा दोन मिनिट. लवकर उचल. पीआयला फोन केला, उचल. तुम्हाला सांगू राहिलो पहिलेच मी, हा सामाजिक तेढ निर्माण करायचं नाही अशा कंडिशन मध्ये.
सामाजिक तेढ नाही सर,
उचल लवकर, इथून उचल ताबडतोब. समोर ये इकडं. उचल, हे सांगतोय, उचल उचल.
सामाजिक तेढ नाही.
कुठल्याही धार्मिक शैक्षणिक संस्थांमध्ये अशा कुठल्याही गोष्टी होता कामा नाही. दोन मिनिटात उचल हे. उचल हे. चल उचल लवकर. ए मित्रा उचल हे. काढ हे लवकर, उचल लवकर, काढा लवकर हे. ताबडतोब काढा. तुम्ही शिक्षण घेताना रे तुम्हाला कळत नाही काय गोष्टी? चल काढ हे. काढ लवकर, दोन मिनिटात काढ. गोडीने सांगू राहिलो, काढ, चल लवकर काढ.
गोडी ती गोडी कळते मला.
तुम्हाला जे काही बनवायचं असेल तुम्ही बाजूला करायचं आणि तिकडे बनवायचं.
सामाजिक तेढ नाही.
शैक्षणिक संस्थांच्या आजूबाजूला काहीच करायचं नाही. कळालं का? कालच तुम्हाला सांगितलं होतं सगळ्या गोष्टी या. हा विद्यार्थी ना तुम्ही इकडे आहो, तुम्ही इकडे या, इकडे या. येरमे साहेबांनाच बोलत होतो आता. हे धार्मिक वातावरण खराब करण्याच्या हिशोबाने हे सगळे धार्मिक संघटना या अशा पद्धतीने हे कार्यक्रम राबवतात साहेब. इथं RSS ची नोंदणी करणं चालू आहे आणि विद्यार्थी बाहेर आल्याच्या नंतर त्यांना सांगितलं जातं धर्माच्या नावावरती सगळ्या गोष्टी करायच्या. मला सांगा, Buddhist धर्म असेल, हिंदू असेल, मुस्लिम असेल, शीख असेल, काही जरी असेल, त्याने शैक्षणिक संस्थांमध्ये हे करायला पाहिजे का? हा हे बघा, हे हे सगळ्या अशा पॉलिसी चालू आहे. वातावरण खराब करायचंय का? आंबेडकरी चळवळ यांना नाही का धडा शिकवाल, मारण यांना भडव्याला सगळ्याला पकडून. हा पी I साहेबाला बोलून आलं, ए, इकडे ये तू, कोणाला फोन लावून आला तू? हा हे बा, फोन लावून लोकांना बोलवणं चालू आहे यांचं. हा बंद कर रे, उचल, काढ एक मिनिटात ये. मागून घे, लांबून घे, काढ लवकर ये.
लांबून घ्या, लांबून. काय काय अडचण आहे?
उचल एक मिनिटात, एक मिनिटात उचल.
पलीकडे गेटला लावलं काल, पोराने काढलं त्याला ते.
या धार्मिक गोष्टी करायच्या नाहीत अशा.
पुन्हा इकडे आलं ते. police स्टेशनला माहिती दिली का?
police स्टेशनला तुम्ही कळवताय का या अशा धार्मिक गोष्टी? मिरगे साहेब, या अशा धार्मिक गोष्टी या ठिकाणी करायच्यात का? ऐकून घ्या.
समाज समाज कोणताही असू द्या, समाज कुठलाही असो, धार्मिक कार्यक्रम कुठलाही असो, शैक्षणिक संस्था या वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी झालेल्या असतात. हे काय करतात, हे तरुण पोरांना पकडतात आणि या सगळ्या गोष्टी शिकवतात.
बा मोबाईल नको.
नाही.
मग काय शिकवता तुम्ही तिथं?
काय शिकवलं याच्यात? धर्म कुठं शिकवला जातो?
देशाचा देशा.
अहो, काही देशाबिशाचं नाही, तुम्हाला देशाचं करायचं आहे ना आम्हाला मी सांगतो तुम्हाला.
याच्यात धर्म कुठं शिकवला जातो? याच्यात धर्म कुठं शिकवला जातो सांगा.
मी police स्टेशनला घ्या, चला.